तिला फोन करतो असा घे त्यांका.
हे बघा, आमच्याकडे सुपारी सोलायचं काम चालू आहे आमच्या भावाच्या घरी.
बाहेर टाकून
हे बघा, हे सुपारीचं मोठी बाग आहे, त्याच्यामध्ये सुपाऱ्या भरपूर असतात. वीस ते पंचवीस पोती सुपारी असतात. मग सोलायला हे लेडीज लोक येतात. सहा लोकांचा ग्रुप आहे यांचा. हे बघा, हे सोलणं चालू आहे यांचं. आणि इथं बऱ्याच लोकांच्या सोलतात हे लोक सुपाऱ्या. हे बघा, त्यांचे हात कसे पटापट पटापट, आणि त्यांना सवय झालेली आहे, त्याच्यामुळे बरेच लोक बोलवतात त्यांना. कोणाला हवं असलं तर सुपाऱ्या सोलायच्या वगैरे असलं इथं आजूबाजूला आपल्या कोकणात तर नक्की सांगा. तुमचा नंबर सांगा एकाचा कोणाचा तरी.
चौऱ्याण्णव झिरो चार त्र्याण्णव एकोणतीस बासष्ट.
त्र्याण् त्र्याण्णव झिरो चार
चहा घ्या.
त्र्याण्णव झिरो चार.
चौऱ्याण्णव झिरो चार त्र्याण्णव एकोणतीस बासष्ट. शिर आमच्या ब बचत गटाचं नाव शिरवल हरदा सातेरी.
नाव तुमचं नाव सांगा. तुमचं नाव?
धारिणी धनंजय देसाई.
नक्की बघा तुम्ही व्हिडिओ. हे बघा, किती सोलता दिवसाला तुम्ही सुपारी?
साधारण आम्ही एक माणूस वीस किलो सुपारी सोलतो. व्यवस्थित सुपारी जर बरी सोलायला असली तर जास्त पण सोलतो.
म्हणजे वीस वीस किलो सोलतातच तुम्ही.
हो हो, पण शेवटी सुपाऱ्यांवर आहे.
छान आहे का? हां, सुपारी चांगली सुकलेली वगैरे पाहिजे असते.
हां, व्यवस्थित जर सुकलेली असेल तर जास्त पण सोलतो, पण निदान वीस किलो सोलतो.
हम्म. तुमचं तोंड दाखवा हो. <laughs> आमच्याच घरी बी दोन तीन क्विंटल असतात, त्याच्यामुळे काय ठेवा सोलायलाच लागते आम्हाला. आणि आता मे महिन्यातच सोलतात, पावसाळ्यात हे होतं, दम पडते सुपारी, त्याच्यामुळे सोलली जात नाही.